नमस्कार, मी satish shewalkar, आपण बघत आहात ved news. महत्वाच्या मेन मुद्द्यावर येतो. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते हर्षी गावच्या समोरील हा पुसद ते उमरखेड जाणारा रस्ता आहे आणि या रोडवर दोन विधानसभा क्षेत्र जोडलेले आहेत. मुद्दा हा आहे आणि महत्वाचा मुद्दा, सन्माननीय नितीन साहेब गडकरी आपणास विनंती आहे की हा जो रोड आहे याला वर्षानुवर्ष पॅचेस काढून करोडोचे फक्त बिल काढले जातात, पण हा रोड अद्यापही चांगला झालेला नाही आहे. कारण या रोडवर शेतकरी बांधव तसेच व्यापारी वर्ग आणि बरेचसे पुसदहून येणारे किंवा उमरखेडहून पुसदला येणारे जे लोक आहेत ते दळणवळण रोजचे शेकडो लोक, हजारो लोक करतात. पण या बाबतीत कुठल्याही प्रकारचा इथल्या स्थानिक प्रशासनांना काहीही एक पडलेलं नाही आहे. नाहक त्रास त्रास असा होतो, पूर्णपणे रोड जो आहे या रोडला एक एक दोन दोन फुटाचे अक्षरशः खड्डे पडलेले आहेत. मी सन्माननीय नितीन भाऊ भुतडा यांच्यामार्फत ही क्लिप आपल्यापर्यंत पोहोचवतो. खरोखरच या गोष्टीवर ऍक्शन घ्यावी आणि हा रोड कायमस्वरूपी जनतेच्या जनतेसाठी सुरळीत करून द्यावा. कारण जवळपास पुसद विधानसभेला या रोडवर एक आठ दहा खेडे जोडलेले आहेत, त्यानंतर उमरखेड विधानसभेला देखील आठ दहा खेडे जोडलेले आहेत. पण या लोकांनी फक्त या मतदानच करायचं का? कारण यांना आजपर्यंतही यांना वारंवार तक्रारी करून कुठल्याही प्रकारची ऍक्शन आजपर्यंत घेण्यात आलेली नाही आहे. अक्षरशः पुसद ते उमरखेड घाटाचा रोड आहे, पूर्ण दळणवळण रस्ता आहे. त्यानंतर या रोडवर पूर्ण जीवघेणा प्रवास त्या घाटातून नागरिकांना करावा लागतो. पण याची दखल, तो रोड होत आहे, सिमेंट रोड झाला आहे, तीनशे को तीन हजार कोटी आली आहे, तीनशे कोटी येणार आहेत, रोड होणार आहेत, हे फक्त आश्वासनच जनतेला दिले जातात, पण अद्यापही रोडचे काम चालू झाले नाही. ज्यावेळेस निवडणुकी येतात त्यावेळेस फक्त आणि फक्त विषय येत आहे की रोड होत आहे, फंड आलेला आहे या रोडला, पण अद्यापही कुठल्या प्रकारचं काम या रोडला अजूनपर्यंत तरी दिसून आलं नाही. आणि जर का फंड फंड आला असेल तर कृपया करून नितीन साहेब गडकरी, आपण विकास पुरुष आहात, निश्चितपणे आपण हे काम करू शकता. आपणांना या या गोष्टीकडे आपण प्रामुख्याने लक्ष द्या, कारण अत्यंत म्हणजे रोज अपघात होत आहे या रोडवर आणि नागरिकांना आज कुठल्याही उपजिल्हा रुग्णालयात सुविधा नाही आहे. अपघात झाला रुग्णालयात जा तर रुग्णात सुविधा नाही, ते सरळ यवतमाळला ट्रान्सफर करतात. अशामध्ये नागरिकाचा जीवघेणा प्रवास हा जर का टळेल तर आपले खरोखरच आम्ही आभारी राहू. यासाठी बरेचसे जो जे गाव आहेत, खेडे आहेत, हे सर्व शेतीवर अवलंबून आहेत. येणारे जाणारे नागरिक यांना या गोष्टीचा खरोखर पूर्ण नाहक त्रास आहे. आपण ही क्लिप आपल्यापर्यंत समजा आली तर आपण या गोष्टीचा उलगडा करून यावर लवकरात लवकर या रोड बनवावा अशी मी विनंती करतो. ved news pusad.